12/25 रोजी फिर्यादी श्री दिनेश कुमार यादव हे ट्रकमधून बेस ऑइलच्या साठी खरेदीसाठी 11 लाख रुपये घेऊन ट्रकमधून क्लीनर ड्रायव्हरचा प्रवास करत असताना समृद्धी मार्गे महामार्गे टोल नाक्याजवळ आले असता ते चहा पिण्यासाठी खाली उतरले असता त्यांच्याच त्या गाडीतील ड्रायव्हर क्लीनर यांनी त्यांची 11 लाख रुपये असलेली बॅग हे त्यांच्या संमतीशिवाय चोरून नेली होती. या गुन्हा अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर कल्याण तालुका पोलीस ठाणे येथे CR number 709/25 हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्हा दाखल केल्यानंतर ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक doctor Swami sir, additional SP sir Anmol Mittal sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गिरी यांनी एक विशेष पथक तयार करून एक टीम ताबडतोब तपासकामी नेमून त्यांनी केलेल्या तपासामध्ये सदर आरोपी हे उत्तर प्रदेश येथे गेल्याचे निष्पन्न झाल्याने त्या ठिकाणी जाऊन त्यांना शोध घेतला असता त्यापैकी मकसूद अख्तर हुसेन हा आरोपी उत्तर प्रदेशमध्ये येथे मिळून आला मूळ गावी. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यापैकी 11 लाखपैकी 7 लाख रुपये हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश आलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये अजून एक आरोपी अरमान खान हा अद्याप पाहिजे आरोपी आहे. या गुन्ह्यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पोलीस तालुक्याच्या पथकाला आरोपी पकडून गुन्ह्यातील मॅक्झिमम रिकव्हरी करण्यात यश आलेलं आहे. हा नाही, आता हा आरोपी आता अटक केलेला आहे. त्याच्याकडे आता पुढील तपासामध्ये जर त्यांनी अजून असे काही कुठे गुन्हे केलेत का याची आम्ही तपास करू.